भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन, श्री स्वामी समर्थ, भाग एकशे एक. चोळाप्पा स्वामींचा निस्सीम भक्त होता. चोळाप्पाची स्वामी भक्ती ही गेल्या काही जन्माची कहाणी होती. प्रेमाने तो स्वामींची सेवा करायचा. ती मानसिक अवस्था ना त्याच्या बायकोची होती ना सासूची. त्या दोघींचा जीव संसारातच अडकलेला होता. स्वामी आपल्या घरी राहत आहेत याचा त्या दोघींना निश्चित आनंद वाटत होता. परंतु स्वामींना उत्तम भोजन द्यावे असे मनात असूनही आपल्याला ते देता येत नाही याचे दोघींनाही वाईट वाटायचे. आपल्याला गृहस्थाश्रम नीट पाळता येत नाही याचे त्यांना वाईट वाटायचे. सोवळ्या ओवळ्याच्या कल्पनांतूनही त्या खरे तर सुटल्या नव्हत्या. परंतु स्वामींनी चमत्कार केला आणि दोघींनाही जाणवले की आपण स्वयंपाकघरात वावरताना जे काही स्वामींच्या संदर्भात अनवधानाने बोललो ते चूक होते. दोघीही स्वामींच्या पाया पडल्या. त्यांचे डोळे पश्चातापामुळे अश्रूंनी भरून आले. स्वामींचा मुक्काम चोळाप्पाच्या घरी असल्यामुळे चिंतोपंत, पुराणिक वगैरे मंडळी स्वामींच्या दर्शनाला नित्य चोळाप्पाच्या घरी येत. सर्वांनाच चोळाप्पा चोळाप्पाच्या घरची आर्थिक परिस्थिती ठाऊक होती. त्यांनी काय केले तर मालोजी राजांच्या खास मर्जीतल्या दाजीबा भोसले या कारभाऱ्याला सांगितले की, दाजीबा, चोळाप्पाकडे स्वामी मुक्कामाला आहेत. चोळाप्पाची आर्थिक परिस्थिती चांगली नाही. समर्थांच्या वास्तव्याच्या निमित्ताने राजेसाहेबांकडून काही मदत करता आली तर पाहावे. मालोजी राजांच्या कानावर दाजीबांनी सर्व वृत्तांत घातला. तेव्हा राजांनी स्वामींच्या नित्य नैवेद्याची व्यवस्था करायला सांगितली. दाजीबांनी राजाज्ञा मानुनी वंद्य चौलगृही स्वामी रायासी नित्य नैवेद्य सुव्यवस्थित चालू करविला सद्य अबाधित निभेल ऐसा. वास्तविक स्वामींनीच हे सारे आपल्या भक्तांच्या मार्फत घडविले. त्याचा दृश्य परिणाम असा झाला की चोळाप्पाचे घर आपोआपच समृद्ध झाले. चोळाप्पाच्या पत्नीचा आणि सासूचा प्रश्न मिटला. स्वामींनी चमत्कार केल्यापासून त्यांच्या मनात दाटून आलेल्या सोवळ्या ओवळ्याच्या कल्पना कायमसाठी पुसल्या गेल्या. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.